सर्वांना जय महाराष्ट्र मागच्या चार पाच तासापासून आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडतो आहे तर विशेषतः तेरणा नदीला पूर आलेला आहे तेरणा नदीकाठची कळम आणि धाराशिव तालुक्यातील नागरिकांनी विशेषतः काळजी घेणं गरजेचं आहे आणि माझी सर्वच ग्रामस्थांना नागरिकांना विनंती आहे की ज्यांची घरं ओड्याकाठी आहेत नदीकाठी आहेत त्यांनी विशेषतः काळजी घेणं गरजेचं आहे आणि कुठल्याही शेतकऱ्यांनी किंवा कुठल्याही नागरिकाने ओढ्याच्या ओड्याला पाणी आलं असेल तर कुणीही आपण त्यात आपण ओढा ओरडून जायचं दुःसाहस करू नये आपण आहे त्या ठिकाणी थांबावं आणि कुणाला यायला अडचण असेल किंवा काही गोष्टीच्या ज्या असतील तर स्थानिक शिवसैनिकांना संपर्क साधा तसं दोन्ही तहसीलदारांना सूचना दिलेल्या आहेत प्रशासनाचे अधिकारीही त्यासाठी सतर्कते आहेत माझी एवढीच विनंती आहे की आपली आपल्या पशुधनाची आपण सगळ्यांनी काळजी घ्यायची कुणीही घाबरून जायचं कारण नाही आणि कुणीही एखादी अतिसाहसी करू नये ही माझी सर्वांना विनंती आहे आपण आपल्या विशेषतः नदीकाठची जी घरं आहेत शक्यतो पा परत पाण्याचा प्रभाव वाढून नदीला तेर नदीला पूर येण्याची शक्यता आहे ते त्यामुळे तेरा नदीकाठच्या किंवा तेरणा परिसरातील जी गावं ते आहेत या सगळ्यांनी सतर्क राहावं नदीकाठच्या घरातील लोकांनी दुसरीकडे आपल्याला रात्री जाता आला तर त्या ठिकाणी जावं आणि त्या ठिकाणच्या सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की आपण आपली काळजी घ्या आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी आणि सर्व आपल्या सहकाऱ्यांची सुद्धा काळजी घ्यावी आणि शेतीमध्ये शेतातून येतात एखादा ओढा लागत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर कोणी कुठल्या ठिकाणी अडचणीत असेल तर निश्चितच स्थानिक गावातील लोकांना स्थानिक शिवसैनिकांना किंवा थेट माझ्याशी माझ्या सहकाऱ्यांना संपर्क साधावा कुणीही घाबरून जायचं कारण नाही फक्त तेरा नदीकाठच्या गावांना हा जास्त सध्या जो आपण बघतोय की मागच्या चार पाच तासापासून पाऊस पडतोय आणि कुठंही समजा काय वाटलं तर थेट आम्हाला फोन करा पण आपली स्वतःची स्वतःच्या पशुधनाची काळजी घ्यावी हीच विनंती आहे